शिरोळ तालुक्यातील शिरटी घालवाड येथील कृष्णा नदीच्या परिसरामध्ये गवारेडा दिसून आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या ठिकाणी वन विभागाची टीम दाखल झाली असून कर्मचाऱ्यांना गव्याच्या पायाचे ठसे आढळून आले आहेत. वन विभागाचे कर्मचारी गवारेड्याचा शोध घेत असून शिरोळ येथील नागरिकांनी वैरणीसाठी शेतीकामासाठी जात असताना खबरदारी बाळगावी असे आवाहन शिरोळ नगर परिषदेने केले आहे. तर वन खात्याने लवकरात लवकर या गवारेड्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकातून होत आहे. लाईव्ह मराठीसाठी शिरोळहून सुभाष गुरव.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.